शास्त्र 18 पुराण तुझे जगती गुण. साही शास्त्र 18 पुराण तुझे जगाती गुण. माझा तू बाप्पा आहे, माझा तू बाप्पा आहे, गातो तुला मोरया मोरया. ओम गुरु गणराया. ओम गुरु गणराया, देवा पडतो मी तुझ्या पाया. सभेमध्ये गाया बसलो देवा विघ्न दूर कराया. ओम गुरु गणराया. सुंबरान मांडला गळी रुद्राक्षांच्या माळा, कपाळी शोभे चंदन टिळा, खांद्यावरी काळा कांबळा. किती गाऊ तुझे गुण मला, शब्द आता पडतील ऊन. देवामध्ये देव महान, नाव तुझे देव छान. देवा सेवेमध्ये तुझी आज्ञा, तन मन माझे धन. नाव तयाचे मुखी घेऊन, थाप मार निंबड्या ताल धरून.
जरा सगळ्या विनंती जरा समोर आलं तर जरा बरं होईल मला, नाही तर उलट माझं मला काहीच कळणार नाही. जरा समोर येतो या.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी तुकाराम तात्या महाराज की, सब संतन की, कैलासपते शिवा पार्वते हर हर महादेव. ज्या ज्या भक्तांनी आमच्या ओवीकार मंडळाला तात्यांच्या सत्य कथेकरता बक्षीस दिलं, तर त्या सर्वांचाच आमच्या मंडळाच्या वतीनं परिपूर्ण आभारी आहोत. तुम्हा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, आणखी सर्वांना धन्यवाद. काय आरती ताट करायचं, नांबी मोडायचा. अरे माझ्या चालू कर माझ्या. राजा, हरण्या, खिलाऱ्या, बाईच्या काय असं ते नाव घेते त्या. घराची बायको घराच्या उमऱ्यापर्यंत, तो म्हणशीला भावकी माझी, पाहुणा माझा, इष्टमित्र माझा, तो तुम्हाला पोचवायला मडे गेटापर्यंत. तो म्हणशीला मुलगा माझा, ती येडा मारून काडी लावतोय का नाही, फोडतोय काडी लावतोय. ज्याच्यासाठी आपण लोकांचा बांध कातरून कातरून अर्धा एक एकर आगडा आलाय, पांदी खाऊन खाऊन, माझीच पांदे सोडणार आहे, माझीच पांदे भावकी जाऊ ये तोडतोच पाय म्हणतो या. कुणासाठी? फक्त स्वतःच्या पोरासाठी. ती पोरग तुझं वरसाला वरसात पण घालत नाही, पण ते लय नट झाल्या, लय अडचण झाली, आमचा रान घेतलं गाऊन दिले, त्यामुळे लय नट झाले नको बघा. फोटो करतो तेवढं करते बघा जेवण. कुणासाठी? ज्या बाण पोरासाठी रात रातभर दोस्त्याला बॅटरी लावून पाणी पाजलं, अक्कल भावकी संग वाईट घेतलं, अक्कल भावकीची पांद खाल्ली, भावाची सरी खाल्ली, भावाचा ऊस खाल्ला, भावाचं सगळं खाल्लं. कुणासाठी? म्हणताना मित्रांनो लक्षात घ्या, आताच्या काळात पैसा मिळवायचा अवघड नाही बरं का. बांगला गेलं तर आमच्याकडे 300 रुपये हजेरी येत आहे एका बाईला 4 तासाला. 8ला गेली बघ बाई घाला 12 वाजे 5 मागितल्या.
इथं 500, इथं 500.
हा तू बांगला तिकडे आणतास 500 आहे तुमच्याकडे दाना दर आहे वाटतं. मग
मागाशी चौकशी केल्या, पुढे येऊन काय काम
बायको तिकडे राहिली की आपलं
तुझं? नुसतं ह्याचं जेवणाचं काम.
बरं केलं जाऊ बरं आपलं ते तर काम इकडे घ्यायला 500, आमच्या 400 हजरे आहे. 400 मिळाले अवघड. दोघं नवरा गेले की 1000 रुपयाला रोज मारा. फक्त संस्कारक्षम पिढी जन्माला घाला. कारण का? जो